नमस्कार, मी तेजस भागवत. आपण पाहताय ritam marathi live. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हुंदाई मोटर्स ही एक लोकप्रिय कंपनी असून कंपनीने जानेवारी महिन्यात आपली दोन हजार चोवीस Hyundai Creta facelift version launch केलं होतं. या एस यू व्ही मॉडेलला लॉन्च झाल्यापासून भारतीय बाजारात ग्राहकांची मोठी मागणी असल्याचं पाहायला मिळतंय, कारण याचे बुकिंग केल्यानंतर ग्राहकांना गाडी मिळण्यासाठी काही आठवड्यांची प्रतीक्षा करावी लागते. तर लॉन्च झाल्यापासून या गाडीला पंच्याहत्तर हजारांपेक्षा जास्तीची बुकिंग आल्याचे कंपनीने स्पष्ट केले. यामध्ये देण्यात आलेले नवीन updated features, A D S feature यामुळे हे मॉडेल ग्राहकांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होताना दिसून येत आहे. चीनमधील कार निर्माता कंपनी B Y D India भारतीय बाजारात लवकरच आपली तिसरी इलेक्ट्रिक कार लॉन्च करणार आहे. B Y D India भारतात पाच मार्च रोजी B Y D Seal electric launch करणार आहे. B Y D Seal E V भारतात इम्पोर्ट देखील केली जाणार आहे. दरम्यान कंपनीने या कारच्या बुकिंगला सुरुवात केली आहे. याची किंमत पंचावन्न ते साठ लाखांदरम्यान असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे मॉडेल सिंगल व्हेरियंटमध्ये लॉन्च होण्याची शक्यता आहे. तसेच या मॉडेलची बॅटरी एकदा चार्ज केल्यास ही कार पाचशे सत्तर किलोमीटर अंतर धावू शकते असे कंपनीचे म्हणणे आहे. इटालियन वाहन निर्माती कंपनी असणाऱ्या फेरारीने भारतात चार डोअर असणारे मॉडेल लॉन्च केलंय. पुरो सांग्यू असे लॉन्च झालेल्या मॉडेलचे नाव आहे. या कारची विक्री भारतात सुरू करण्यात आली आहे. भारतात लॉन्च झालेल्या या मॉडेलची एक्स शोरूम किंमत दहा पॉईंट पाच कोटी रुपये इतकी आहे. यामध्ये फ्लँक्सवर फेरारी शील्ड, अपग्रेड केलेले व्हील्स, पेंट केलेले ब्रेक कॅलिपर, इंटेरियरसाठी कॉन्ट्रास्ट स्टिचिंग आणि पुरो सांग्यूच्या दोन्ही एक्सेलवर सस्पेन्शन लिफ्ट फंक्शन यांसारखे अनेक फीचर्स ग्राहकांना या मॉडेलमध्ये देण्यात येणार आहेत. तसेच या मॉडेलची किंमत काही कालावधीनंतर वाढण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा एकदा नवीन घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.